निगडी या ठिकाणी जो गुन्हा दाखल झालेला आहे, त्या संदर्भात आपल्याकडून कशा प्रकारे तपास सुरू आहे?
मंडणगड पोलीस ठाणे येथे 51/2025 BNS कलम 118(1) याप्रमाणे पहिला प्रथम गुन्हा दाखल झाला होता. त्याप्रमाणे आम्ही तपास चालू केला होता, परंतु फिर्यादी बिघडल्यामुळे, म्हणजे तो जास्त मार लागल्यामुळे स्टार्टिंगला तो तसं लक्षात आलं होतं की त्याला किती लागलं म्हणून तो, पण नंतर लक्षात आलं की त्याला जास्त लागल्यामुळे त्याप्रमाणे त्याला हॉस्पिटलमध्ये महाड येथे दाखल करण्यात आले. आमच्या लक्षात आल्यानंतर त्याप्रमाणे आम्ही महाड गांधी हॉस्पिटल येथे स्वतः मी गेलो होतो रात्रीच्या वेळेला. त्यांचं पूर्ण टिपण घेतलं आणि त्याच्यामध्ये आम्ही 109(1) प्रमाणे पुन्हा ॲड केलेला आहे, कलम ॲड केला आहे. तो गुन्हा आता 7 वर्षापेक्षा शिक्षा असलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही फॉरेन्सिक टीम वगैरे बोलवली होती आणि त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्याचा आरोपीचा शोध घेतला असता ते आरोपी फरार झाले होते. तर आमच्या गुप्त माहितीदारांनी भेटल्याप्रमाणे आम्ही ती माहिती गुप्त ठेवून रात्रीच्या वेळेस तिच्या फार्म हाऊस थांबले होते त्या पूर्ण जंगलामध्ये 7-8 किलोमीटर चालत जाऊन आम्ही त्या दोन्ही आरोपींना पकडून पोलिसांना आणून नंतर त्यांना अटक करून कोर्टासमोर हजर केलं होतं. कोर्टाने त्यांना 4 दिवस पोलीस कस्टडी दिली तपासासाठी. याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीम पणची पण मागणी केली. फॉरेन्सिक टीम पण रत्नागिरीवरून आली होती. त्यांनी यांच्या फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करून आम्हाला भरपूर मदत केली आणि सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. फिर्यादी हा हॉस्पिटलाइज आहे सध्या अजून. त्याचं मेडिकल सर्टिफिकेट आम्हाला तात्पुरतं प्राप्त झालं होतं. त्याचं पूर्ण जे त्याचं ऑपरेशन पण झालेलं आहे ते पूर्ण प्राप्त झालं. आमचा तपास चालू आहे आणि त्या आरोपींना उद्या परत पोलीस कस्टडी वाढून मिळण्यासाठी आणि नक्की आणखी कुठल्या कारणाने मारलं वगैरे, एवढं मार काठीने मारलेलं आहे पण त्याला जास्त मार लागलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही आणखी पुढे तपास करीत आहोत.
त्याला मार तर जास्तच बसलेला आहे ना सर?
त्याला मार जास्त लागला होता, पण प्रथम दर्शनी तसा तो दिसला नाही होता किती मार लागले त्यामुळे. पण नंतर जेव्हा हॉस्पिटल केल्यानंतर त्याला रेफर केलं, लक्षात आलं की त्याला बरगड्याला वगैरे त्याचा मार लागलेला आहे म्हणून ते, आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये ट्रीटमेंट चालू आहे.
आम्ही जे व्हिडिओ क्लिप्स म्हणजे जे फोटोज होतं त्याचे बघितलं की जास्तीत जास्त मार लागलेला आहे, त्याचा अंग कारलेला आहे, म्हणजे
त्याच्या इंटरनल त्याला मार जो लागला होता त्याचा, त्या इंटरनल मारप्रमाणे त्याला त्याचं ऑपरेशन झालेलं आहे त्या फिर्यादीचं आणि सध्या तो यांच्या ऑब्झर्वेशन आहे डॉक्टरांच्या.
मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आज आले होते, तर त्या तपासामार्फत आपल्याला काय काय सापडलं?
फॉरेन्सिकच्या आमच्या तपासामध्ये आम्ही जी त्या आरोपीने जी जो हत्यार वापरला आहे बांबूची काठी वगैरे ते आम्ही जप्त केलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी जी गाडी वापरली आणि लपवून ठेवलेली होती ती गाडी पण, बुलेट गाडी जी आहे ती पण आम्ही जप्त केलेली आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्याचं मोठं योगदान राहणार आहे त्याच्यामध्ये.
Thank you.